तुम्ही मुंबई गोवा महामार्गावरून जात असताना या सुलक्याने तुम्हा सर्वांचे लक्ष वेधून घेतले असेल, परंतु हा एक सुलका नसून एक किल्ला आहे, जो शतकानुशतके इतिहासाचा साक्षीदार आहे. एक जंगल जिथे हजारो पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो. एक प्रवास जो साहस, निसर्ग आणि ऐतिहासिक वारसा यांचा संगम आहे. मित्रांनो, आज आपण जात आहोत कर्नाळा किल्ल्याच्या रोमांचक सफरीवर. निसर्गाला भेटण्यासाठी, डोंगरांशी संवाद साधण्यासाठी, स्वतःला शोधण्यासाठी सकाळी 5 वाजता मुंबईहून आम्ही निघालो. प्रवास सुरू झाला आणि नकळत मनातला गोंधळ मागे पडत गेला. वातावरणात गारवा होता. त्या थंडगार हवेत मन शांत होत गेलं. पनवेलला पोचताच डोंगररांगा दूरवरून डोकावत होत्या आणि समोरच कर्नाळा किल्ला दिसला.
नमस्कार मित्रांनो, मी sahil ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Yatrigan. तर आता मी कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी एक आलाय. माझ्या मागे बघू शकता बर्ड सँक्च्युरी म्हणून आहे. तर आता आपण वर जाणार आहोत. आम्ही पनवेलवरून रिक्षाने आलो. पनवेलपासून जवळजवळ 12 ते 13 किलोमीटर आहे आणि आमचं पर पर्सन 100 रुपये चार्ज झालेले आहेत. आता इथून तिकीट आहे आमची 60 रुपये पर पर्सन तिकीट आहे इथून. आणि तुमचे कॅमेरा वगैरे काय ड्रोन वगैरे असतील तर त्याचे एक्स्ट्रा चार्जसुद्धा आहेत, तुम्ही येऊन बघू शकता. आता आपण वरती जाऊया आणि तुम्हाला वरती जाऊन दाखवतो सर्व काही. चला. तर मित्रांनो, हे कर्नाळा पक्षी अभयारण्य सुद्धा आहे. इथं जवळजवळ 200 पक्ष्यांच्या प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. खूप पक्ष्यांचा आवाज आणि किलबिलाट येतोय, खूप छान वाटतोय.
ट्रेकची वाट एका घनदाट जंगलातून सुरू झाली. गळून पडलेली पाने, झाडांमधून डोकावणारी सूर्यकिरणे, अधूनमधून ऐकू येणारे पक्ष्यांचे आवाज मनाला प्रसन्न आणि शांत करत होते. प्रत्येक वळणावर नवा नजारा दिसतो. निसर्गाची साथ, झाडांची सावली, थंडगार वारा हे सगळं काही प्रवासाला जिवंत ठेवतात. या निसर्गातील प्राणी, पिंजऱ्यामध्ये ठेवलेले पक्षी थोडे निराश आणि अस्वस्थ वाटले. मला काहीतरी सांगू पाहतेत असं मला वाटलं, परंतु त्यांच्या भावना मला समजल्या होत्या. असो. आता किल्ल्यावर जाण्याचा मार्ग सुरू झाला.
आजूबाजूला घनदाट झाडं आणि पक्ष्यांच्या किलबिलाटात आमचा प्रवास सुरू झाला.
तर मित्रांनो, जवळजवळ 20-25 मिनटं चाललो आहे आणि आता जरा विश्रांती घेतली. इथं मस्त बाकडे वगैरे आहेत आणि सावलीसाठी तुम्ही बघू शकता मस्त असं केलेलं आहे. जवळजवळ 2 तास लागतात आपल्याला किल्ल्यावर पोचायला. जाऊया आता एक विश्रांती घेऊया आणि पुन्हा वर जायला निघूया.
इथल्या चढउतारांच्या वाटेवर चालताना आपण थकतो, दमतो. पायाखालची माती, डोक्यावरून वाऱ्याची हलकीशी थाप, आजूबाजूला असणारी झाडं, पक्ष्यांचा आवाज सतत कानावर पडत असतो आणि हे चालूच राहतं.
बऱ्यापैकी आता वर चढून आलोय आणि खूप दम लागलाय. आणि आता इकडनं खालचं पूर्ण जो मुंबई गोवा हायवे आहे तो सुद्धा आपल्याला
एके ठिकाणी थांबलो, मागे वळून पाहिलं, खाली पसरलेलं जंगल, दूरवर दिसणारी गावं आणि आम्ही पार केलेला रस्ता, सगळं काही क्षणभर स्तब्ध करून गेलं.
मित्रांनो, थोडं वर आल्यावर आता पूर्ण सपाट भाग आणि समोरच आपल्याला सुलका दिसतोय कर्नाळा किल्ल्याचा. खूप सुंदर दिसतोय, तुम्ही बघू शकता माझ्या मागे.
आणखी थोडा चढ चढल्यावर शेवटी किल्ल्याची पहिली तटबंदी दिसली. त्या क्षणी मनात थोडी घालमेल आणि आनंद झाला. थोडा दम लागत असला तरी जसे जसे वर जातो तसतसे गडाचे वैभव स्पष्ट दिसू लागते. हा किल्ला यादव, बहामनी, निजाम, पोर्तुगीज, मराठे आणि अखेरीस ब्रिटिश अशा अनेक राजवटींनी पाहिलाय. 1670मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो पुन्हा स्वराज्यात सामील केला.
तर मित्रांनो, थोडं चालल्यानंतर आपल्याला आता एक पायथ्याखाली देवीचं मंदिर पाहायला मिळतं आणि आता पुढं पायरी मार्ग सुरू होईल. तुम्ही बघू शकता हे देवीचं मंदिर आहे आणि इकडनं पायरी मार्ग आता सुरू होईल आणि आपण जवळपास पोहोचलो आहे.
गडावर कर्नाई देवीचे छोटेखानी मंदिर आहे. गडावर जाण्याआधी देवीचं दर्शन घेतलं. मंदिरात सिंहावर आरूढ झालेले मातेची प्राचीन मूर्ती आहे.
तर मित्रांनो, आता देवीचे दर्शन घेऊन वर आलो आणि थोड्याच जवळजवळ 10 एक पायऱ्या चढल्यावर आपल्याला पहिली वास्तू भेटते, दरवाजाची आहे शायद, बघू शकता. पडझड झालेली आहे, परंतु ही पहिली वास्तू आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, आता बऱ्यापैकी भाग चढलेला आहे. तुम्हाला पहिला दरवाजा दाखवला, जे की पडझड अवस्था आहे, परंतु आता इथनं आपल्याला दुसरा दरवाजा दिसतोय आणि त्याच्यावर सुद्धा प्रवेशद्वार दिसतोय. या थोड्याशा 20 एक पायऱ्या चढून आपण वरती जाऊया. या
जंगलातील वाट संपली आणि आता समोर पायऱ्या चढायच्या आहेत. काळ्या कातलावर कोरलेल्या इतिहासाच्या पाऊलखुणा जपणाऱ्या या पायऱ्यांवरून अनेक पाय चालले असतील, मावळ्यांचे, राजांचे आणि आज आमचेही.
तर मित्रांनो, बघू शकता, थोडं अजून वर आल्यानंतर इथं अजून एक दरवाजा पाहायला मिळतो. त्याला आधारासाठी लोखंडी खांब लावले जेणेकरून त्या दगड्या पडून जाऊ नये. उजव्या बाजूला इकडे तुम्ही बघू शकता एक शिल्प दिसतंय, ज्याला आपण शरभ म्हणतो आणि हा प्राणी म्हणजे अंशतः सिंह आणि अंशतः पक्षी असा हा प्राणी असतो. ऑलमोस्ट गडकिल्ल्यांच्या महादरवाजाच्या बाजूला तुम्हाला हे शिल्प पाहायला मिळू शकतं. आपल्याला कर्नाळा किल्ल्यावर सुद्धा दिसतं, बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता आपल्याला ह्या दरवाजावर ह्या दगडा पडू नये म्हणून हे लोखंडी कसं त्याला सपोर्ट दिलाय. तर आता आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत आणि आपल्याला पाठी चांगले लाकडी दरवाजे सुद्धा त्याला आहेत.
किल्ल्याचं प्रवेशद्वार आजही ताट मानेनं उभं आहे.
प्रवेशद्वारातून वर आलोय आणि इकडे ध्वजस्तंभ आपल्याला पाहायला मिळतोय.
प्रवेशद्वारातून वर आल्यावर उजव्या बाजूला ध्वजस्तंभ आणि तटबंदीत टेहळणीसाठी असलेल्या जागेतून खालचा संपूर्ण भाग नजरेस पडतो. गडावर वाड्यासारखी दिसणारी ही भव्य वास्तू पडक्या अवस्थेत आहे.
पडक्या अवस्थेत बरेचसे अवशेष किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता माझ्या मागे सुद्धा ही जी इमारत आहे पडक्या अवस्थेत आहे, परंतु अजूनही तिचं वैभव टिकून आहे. हा जो पाठी आपण सुलका बघताय तिकडे आपल्याला जायचं आहे. हे बघा, त्याच्या खाली हे पडक्या अवस्थेत जे सगळे काही अवशेष आहेत ते त्यांचं वैभव अजूनपर्यंत टिकून उभे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ह्यांच्यातून खालचं दृश्य तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण सुलक्याच्या बरोबर खाली आहे, बेस जो आहे सुलक्याचा तिथे, आणि त्याच्या खाली पाण्याची खांबटाकी पाहायला मिळतात. इतकी जबरदस्त दिसते पाण्याची खांबटाकी आणि त्यामध्ये अजूनपर्यंत पाणी आहे.
दगडात कोरलेली ही पाण्याची टाकी पहा, जणू शतकानुशतकांची तहान भागवत उभी आहेत. या उंच डोंगरावर एवढ्या वर्षांपूर्वी पाण्याचं व्यवस्थापन केलं गेलं, ही कल्पनाच थरकाप उडवते.
मित्रांनो, आपण पाण्याची खांबटाकी बघितलीत आणि आता इकडे डाव्या बाजूला एक छोटा खाली दरवाजा आहे, तिकडे जाऊया, परंतु वरून आपण आता खालचं दृश्य पाहूया. या बघू शकता मित्रांनो, खालचा पूर्ण जो मुंबई गोवा हायवे रोड आहे तो पूर्ण दिसतोय आणि इतकं सुंदर वाटतंय ना, बघू शकता. मित्रांनो, आपण दरवाजात जाऊया. तिकडे सुद्धा एक बुरुज आहे, तिकडनं सुद्धा आपण सुलका पाहूया कसा वाट दिसतोय तो. या बघू शकता मित्रांनो, मगाशी आपण तिकडे मागे होतो आणि आता खाली एक दरवाजा क्रॉस करून आलो आणि अजून एक खाली एक दरवाजा इकडे, इकडे अजून एक दरवाजा आणि त्याच्यातून पुढे जाऊन आपल्याला अजून एक तिकडे पुढे बुरुज दिसतोय, तिकडनं जाऊया आणि तिकडनं आपण पुन्हा सुलका कसा दिसतोय त्या साईडून ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. या आता आपण दुसऱ्या दरवाजात आहोत आणि आता या दरवाजातून पुढच्या बुरुजावरून आपण सुलका कसा दिसतोय तो पाहूया. मित्रांनो, या दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला शरभाचं शिल्प पाहायला मिळतं, जे की सुंदर आणि खूप रेखीव दिसतंय, बघू शकता. आणि इथं कमलाचं चिन्ह सुद्धा दिसतंय कोरीव दोन्ही बाजूला.
तर मित्रांनो, त्या सुलक्याच्या समोरच्या तटबंदीवर आपण पोहोचलो, जी की मागे तुम्ही बघू शकता आणि माझ्या इकडे मागे सुलका आहे कर्नाळा किल्ल्याचा आणि ही माझ्या त्याच्याच बरोबर समोर असलेली तटबंदी.
शेवटच्या तटबंदीवरून नजर खाली गेली आणि संपूर्ण पसरलेला परिसर, डोंगररांगा, हिरवळ हे सगळं नयनरम्य होतं आणि सुलक्याभोवती फिरणाऱ्या ढगांना कॅमेऱ्यात कैद केलं.
तर मित्रांनो, आता मी कर्नाळा सुलक्याच्या बरोबर समोरील बुरुजावर होतो आणि आपले काही मित्र भेटलेले आहेत, ते बीडवरून आले. तर त्यांची नावं मी सांगा, तुमची नाव काय आहेत?
Hi guys, my name is Ganesh Nagargoje. मी बीडून आलो. ॲक्च्युली मी खूप ट्रॅकिंगचं शॉकिंग आहे आणि मला आल्याच्या नंतर हा मित्र भेटला. मी ॲक्च्युली याचा एक्झिस्टिंग सबस्क्रायबर आहे, पण तुम्ही पण सबस्क्राईब करा यात्रीगण मराठी.
तुमची नावं सांगा जरा.
मी मंगेश मुंडे, आम्ही बीडवरून आलो.
मी गणेश नागरोजे.
आणि मी देवांश यादव.
ही तिघं चौघ जण आलेच आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला जस्ट त्यांनी सबस्क्राईब सुद्धा केले. खूप खूप धन्यवाद तुमच्या तिघांचे.
Thank you so much मित्रा. मराठी माणसाने अशी प्रगती करा, गड किल्ले दाखवा आणि सगळ्यांनी गड किल्ले फिरा. काळाची गरज आहे आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी.
डोंगराच्या टोकावर उभं राहून वारा अंगावर घेतला. वरून दिसणारी निसर्गाची भव्यता, खाली पसरलेलं जंगल आणि मनात दाटून आलेल्या आठवणी, या क्षणात सगळं विसरून जातं. फक्त उरतं ते समाधान. कर्नाळा किल्ला फक्त एक ट्रेक नव्हता, तो एक संवाद होता निसर्गाशी, स्वतःशी आणि त्या शांततेशी जी डोंगराच्या कुशीत दडलेली असते.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आपले काही मित्र भेटले आणि त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब सुद्धा केलं, खूप भारी वाटलं. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.